कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या, कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भाजपने एकीकडे स्वबळावरचा नारा नवी मुंबई शहरामध्ये करताना दिसून येत आहे. अशाच प्रकारे आता शिंदेंची शिवसेना नवी मुंबईतली ती सुद्धा आक्रमक झालेली आहे. भाजपला जसं तसं उत्तर देण्याची भूमिका शिंदेंची शिवसेना आता व्यक्त करताना दिसून येते. त्यामुळे उद्या शिंदेंच्या शिवसेनेच्या जे उमेदवार आहेत एकशे अकरा उमेदवारीसाठी उद्या मुलाखती पार पडत आहेत. याच मुलाखतीसाठी खासदार नरेश म्हस्के, दोन उपनेते विजय चौगले, विजय नाहटा, किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, विजय माने, महिला आघाडी जे आहेत त्यासुद्धा कचरे मॅडम असतील, पुन्हा सगळ्या या सगळ्या ज्या शीतल कचरे महिला आघाडीच्या अध्यक्ष आहेत त्यासुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे संपूर्ण जर आपण बघितलं तर नवी मुंबई शहरामध्ये शिंदेंची शिवसेना ताकद वाढलेले, दिग्गज नेते पक्ष प्रवेश करतायत. मग आता भाजपला दाखवून दिलं पाहिजे की की आपण कुठंतरी कमी नाही आहोत, भाजपासोबत आहोत आणि आमचा महापौर होऊ शकतो. मग आम्ही स्वबळावरचा ला लढा जो आहे तो निर्णय जो घेण्याची तयारी जी आहे शिंदेंच्या शिवसेनेकडून सध्या सुरू झालेली आपल्याला दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता उद्या मुलाखती पार पडतायत बेलापूर ऐरोलीमध्ये या मुलाखती होणार आहेत, सकाळी बेलापूर, दुपारी ऐरोली. त्यामुळे याच मुलाखतीतून अंतिम निर्णय एकनाथ शिंदे घेतील. त्यामुळे भाजपाबरोबर शिंदेंची शिवसेना स्वबळावर लढवण्याची तयारी ही पूर्णपणे करताना दिसून येते. नवी मुंबईच्या राजकारणामध्ये गणेश नाईकांना शह देण्यासाठी एकनाथ शिंदे मैदानात उतरले दिसून येत आहेत. त्यामुळे नवी मुंबईच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक असा सामना आणि संघर्ष नवी मुंबईच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला दिसणार आहे. याआधी सुद्धा गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंची राजकीय कोंडी केलेली आहेत, आरोप प्रत्यारोप केलेले आहे, त्यांच्या विभागावर केलेलं आहे. मग आता ही संधी जी आली निवडणुकीच्या निमित्ताने मग गणेश नाईकांची कोंडी करायचा निर्णय जो आहे एकनाथ शिंदे करताना दिसून येत आहे. त्यामुळे अनेक नगरसेवकांना फोडण्याचं काम जे एकनाथ शिंदे करतायत, भले काही राजकीय भूमिका असेल किंवा राजकीय अर्थकारण आहे की काय असा प्रश्न भाजपकडून किंवा मित्रपक्षाकडून विचारला जातोय. त्यामुळे राजकीय नेते मोठ्या प्रमाणात फोडले जात आहेत अशी भूमिका नवी मुंबईच्या राजकारणामध्ये बोललं जातं. त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये काँग आता शिंदेची शिवसेना स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारीत आहे. नाईकांना शह देण्याची तयारी शिंदेची शिवसेनेने सुरू केली असं म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.